जमिनीच्या वादातून शमनेवाडी इथं एकाचा खून. शमनेवाडी येथील शेतजमिनीच्या रस्त्यासाठी झालेल्या वादाचं पर्यवसान खुनामध्ये झाल्याची घटना आज शनिवार दिनांक 5 रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास घडली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की शमनेवाडी येथील रहिवासी व सामाजिक कार्यकर्ते सुनील अण्णासाहेब केताप्पा खोत व त्यांच्या भाऊबंधांमध्ये शेतसंबंधी व शेत जमिनीतील रस्त्यासाठी सन 2008 पासून न्यायालयात दावा दाखल आहे. आज सकाळी शीतल सुभाष केताप्पा खोत वयवर्ष 30 राहणार शमनेवाडी व पद्माकर भरत केताप्पा खोत वयवर्ष 28 राहणार शमनेवाडी यांनी सुनील यांच्या शेतामधील गवत कापून जेसीबीच्या सहाय्यानं रस्ता करण्याचा प्रयत्न केला. यावेळी सुनील यांचा शीतल, पद्माकर व त्यांच्या कुटुंबातील व्यक्तीशी वादविवाद होऊन सदर जमिनीवर दावा चालू असल्यानं न्यायालयाच्या आदेशानंतर रस्ता करा असं सुनील यांनी सांगितले. तरी शीतल व पद्माकर यांनी त्यांचे काहीही न ऐकता वादातील जमिनीत रस्ता करण्याचं काम चालू ठेवलं. याचे मोबाईल चित्रण सुनील यांनी करून सदलगा पोलीस ठाण्यात फोन करून कळवले. नंतर सदलगा पोलीस ठाण्यात फिर्याद देण्यासाठी आले असता शीतल व पद्माकर यांना ठाण्यात बोलावून चौकशी करूया, तुम्ही सायंकाळी या असं पोलिसांकडून सांगण्यात आलं. त्यानंतर सुनील हे सदलगा पोलीस ठाण्यातून घरी परत जात असताना सदलगा येथील मल्लिकार्जुन कल्याण मंडप ते शमनेवाडी या रस्त्यावर दबा धरून बसलेल्या शीतल केताप्पा खोत व पद्माकर केताप्पा खोत या दोघांनी विळ्याच्या साहाय्यानं सुनील यांच्यावर हल्ला केला. वर्मी घाव लागल्याने सुनील याचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती सुनील यांचे मोठे बंधू रामचंद्र अण्णासाहेब केताप्पा खोत यांनी दिली. घटनास्थळी चिकोडीचे अतिरिक्त पोलीस आयुक्त श्रुती SN, मंडल पोलीस निरीक्षक विश्वनाथ चौगुले यांनी तातडीनं भेट देऊन घटनेचा आढावा घेतला. रामचंद्र केताप्पा खोत यांनी सदलगा पोलीस ठाण्यात रीतसर फिर्याद दाखल केली असून पुढील तपास चालू आहे.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.